तलासरीत ७३ लाखांचा गुटखा नष्ट, पोलिसांची कारवाई प्रभावी. तलासरी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात जप्त केलेला गुटखा अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार नष्ट केला. गेल्या ८ ते १० महिन्यांतील कारवाईदरम्यान पकडण्यात आलेला तब्बल ७३,०३,१६९ रुपयांचा गुटखा डम्पिंग ग्राउंडमध्ये खड्डा खोदून जाळण्यात आला आणि त्यावर माती टाकून पूर्णपणे नष्ट करण्यात आला. गुटखा विक्रीवर बंदी असतानाही गुजरात, दादरा नगर हवेली आणि इतर सीमावर्ती भागातून तलासरीमार्गे गुटख्याची वाहतूक होत असल्याचे उघड झाले होते. त्यामुळे तलासरी पोलीस ठाण्याने विविध ठिकाणी सापळे रचून ही कारवाई केली होती. पोलिसांच्या सातत्यपूर्ण कारवाईमुळे गुटखा तस्करीवर आळा बसवण्यास मदत झाली आहे. सदर गुटखा अन्न व औषध प्रशासनाच्या देखरेखीखाली अन्न सुरक्षा अधिकारी उमेश कातकाडे यांच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आला. पर्यावरणाच्या दृष्टीने कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून योग्य ती खबरदारी घेण्यात आली. या कारवाईवेळी तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल गोरड तसेच अन्य पोलीस कर्मचारी उपस्थित होते. गुटखा नष्ट करण्याची ही प्रक्रिया पूर्णपणे कायदेशीर व पारदर्शक रीतीने पार पाडण्यात आली. ही कारवाई म्हणजे गुटखा विक्रेत्यांना स्पष्ट इशारा असून जिल्ह्यात अशा अवैध धंद्यांना पोलिसांकडून कोणतीही मुभा दिली जाणार नाही, हे पुन्हा अधोरेखित झाले आहे.